नमस्कार, मी श्वेता, स्वामी अनुभूती आपल्या YouTube Marathi चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, अनंतकोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट येथील काही विशेष कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी आयोजित करण्यात आलेली ही लहान मुलांसाठीची काही गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलांसाठी हा छोटासा दरबार आपल्या इथे ऑनलाईन आता घडणार आहे. बघा, मोठ्यांसाठी प्रश्नोत्तरे किंवा मोठ्यांसाठी दरबार हे आपण नेहमीच भरवत असतो. मोठ्यांचे बरेचसे प्रश्न आपण घेत असतो आणि त्याच्यावरती उत्तरं देत असतो, त्याच्यावर सेवा देत असतो. तर लहान मुलांना आता सुट्ट्या आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून काहीतरी संस्कार त्यांच्यावर घडावेत, त्यांच्या मनावर घडावेत. दिवसातला अगदी थोडासा वेळ, एक ते दीड तास आपल्याला आपल्याकडून काहीतरी स्वामींची सेवा घडावी. स्वामी म्हणजे कोण, स्वामी म्हणजे काय, स्वामी कोण आहेत आणि त्यांनी आपल्याला काय दिलंय किंवा आपण त्यांचा आशीर्वाद आहोत. प्रत्येक घरामध्ये स्वामींची सेवा घडत असते, पण लहान मुलांना नक्की स्वामींबद्दल कशा पद्धतीने आदर निर्माण करायचा, स्वामींच्या जवळ कसं न्यायचं, स्वामींना आत्मसात त्यांनी कसं केलं पाहिजे. बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा आपण मोठे एखादी गोष्ट करायचं म्हणतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये खूप सारे विचार असतात, पण लहान मुलांचं तसं नसतं. लहान मूल म्हणजे कोरी पाटी असते. ज्या पद्धतीने घरातले सांगतील त्या पद्धतीने त्यांच्या मनावरती त्या गोष्टी बिंबवल्या जातात, किंवा ज्या पद्धतीने ते घरामध्ये ऑब्झर्वेशन करतात, घरात बघतात, घरातलं वातावरण बघतात, स्वामींचं आपली आई किंवा आपले बाबा किती करतात किंवा का करतात, कशासाठी करतात, मग स्वामी त्यांना काय देतात, या सगळ्या गोष्टी मुलं खूप बारकाईने ऑब्झर्वेशन करत असतात. आता हा खूप छान आता हा खूप छान चान्स आहे मुलांसाठी स्वामींच्या जवळ जाण्यासाठी, स्वामी म्हणजे काय आहेत हे त्यांना कळण्यासाठी आणि स्वामींची भक्ती कशा पद्धतीने केली पाहिजे, किंवा आत्ता या परिस्थितीमध्ये मुलांनी जसे आहेत तसे तसेच राहून स्वामींच्या जवळ कसं जायचे, स्वामी म्हणजे नेमके काय हे कसं ओळखायचं आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या सेशनमध्ये किंवा या दरबारामध्ये मुलांना समजणार आहे. हा दरबार खास मुलांसाठी असणार आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवणार आहोत. म्हणजे तुमच्या मुलांना एक योग्य मार्ग कसा निवडायचा आहे, स्वतःच्या मनाला कसं खंबीर करायचं आहे, कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आहे, चिडचिडेपणा कसा कमी करायचा आहे, स्वामींच्या जवळ कसं जायचं आहे. काही मुलं ही खूप हट्टी असतात, काही मुलं अगदी सांगितल्यासारखं सगळं ऐकतात. तर या मुलांना अशा दोन्ही गोष्टींच्या बरोबर मधला टप्पा कसा गाठायचा आहे या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन या दरबारामध्ये किंवा या सेशनमध्ये त्यांचं होणार आहे. हे सेशन खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक मुलाच्या मनाच्या सर्वांगीण विकासासाठी. मुलांना अफर्मेशन कसं म्हणायचं आहे, आपल्याला जर एखादं गोल हवं आहे किंवा एखादा सक्सेस किंवा एखादं ध्येय मुलांनी ठरवलेलं आहे तर ते कशा पद्धतीने जिंकायचं आहे, तिथपर्यंत कसं जायचं आहे, प्रत्येक मुलाला हे कळणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आई वडिलांचं मुलं सगळंच ऐकतात असं नाही, तर मुलं बाहेर जितकं काही शिकतात, जितकं काही बघतात ते पटकन लक्षात ठेवतात. आणि जर या भक्ती मार्गामधून त्यांना जर त्यांना हवं तसं तशा पद्धतीने आपण शिकवलं तर त्यांच्या ते पटकन लक्षात राहतं. तर अशा मुलांच्या ब्रेन प्रोग्रामिंग होणं, त्यांचं सबकॉन्शियस माइंड जागृत करणं, नामस्मरण कसं करायचं असतं, आतून भाव कसा निर्माण करायचा, या सगळ्या गोष्टी या मेडिटेशनमध्ये किंवा या सेशनमध्ये होणार आहे. आणि हे नेहमीच लक्षात घ्या की या सेशनमध्ये मुलं बोर होणार नाहीयेत. त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या कलानं आम्ही हे घेणार आहोत. आणि हे सेशन मी स्वतः घेतले आहे आणि त्याचे खूप छान असे फीडबॅक मला मिळालेले आहेत. माझ्या घरामध्ये सुद्धा ह्याचं खूप उत्तम उदाहरण माझ्या समोर आहे. माझी मुलं आणि माझ्या शेजारी पाजारी जे मुलं राहतात त्यांच्यामध्ये सुद्धा खूप आमूलाग्र बदल या गोष्टीमुळे घडला आहे. तर मुलांमध्ये हे बदल होण्यासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी त्यांनी ठरवावं यासाठी एक प्रयत्न म्हणून आपण याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि आपल्या मुलांना या सेशनमध्ये किंवा इथे तुम्ही एंटर करावं किंवा इथे तुम्ही आणावं अशी मी सगळ्यांनाच कळकळीची विनंती करते. मोठ्यांना खूप सारे प्रश्न असतात, लहान मुलांनाही असतात, पण काही वेळेला आपण इग्नोर करतो. तर हे सगळे प्रश्न त्यांच्या ओठावर येण्यासाठी, त्यांच्या आतमध्ये काय आहे, काय सुरू आहे हे सगळं बाहेर येण्यासाठी आणि त्यांचं ब्रेन प्रॉपर प्रोग्रामिंग होण्यासाठी, त्यांना स्वामींच्या जास्त जवळ नेण्यासाठी किंवा ही शक्ती म्हणजे काय, ती आपल्या आतच असते आणि ती बाहेर कशी काढायची, कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, कॉन्सन्ट्रेट वाढवण्यासाठी हे सेशन खूप महत्त्वाचं आहे. तर आता मुलांना सुट्ट्या आहेत. काही मुलांना मेमध्ये सुट्ट्या लागणार आहेत जे सी बी एस ई पॅटर्नमध्ये आहेत आणि काही मुलांना जे एस एस सी बोर्ड आहे त्यांना सुट्ट्या ऑलरेडी लागलेल्या आहेत. तर आपलं हे सेशन हे सुट्ट्यांसाठी असणार आहे. जूनच्या पंधरा तारखेपर्यंत हे सेशन चालणार आहे. आपण याची सुरुवात एक तारखेपासून करणार आहोत. एक मे पासून हे सेशन संध्याकाळी आपण घेणार आहोत. याचं टायमिंग आणि या सेशनसाठी तुम्हाला काय काय तयारी करायची आहे हे सगळंच मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे सेशन असणार आहे दीड तासाचं, संध्याकाळी सात ते आठ साडेआठपर्यंत हे सेशन चालणार आहे. आणि याची खात्री नक्कीच बाळगा की जेव्हा हे सेशन सुरू होईल तुमच्या मुलामध्ये खूप सारा बदल झालेला असेल, तुमचा मुलगा हा खूप पॉझिटिव्ह झालेला असेल आणि तो स्वतःहून तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगेल. पण जेव्हा कधी हे सेशन सुरू होईल किंवा जेव्हा कधी हा दरबार मुलांचा सुरू होईल त्यावेळेस पालकांनी फक्त लांब राहून त्याला ऑब्झर्व करायचं आहे, त्यांना एकटं सोडायचं आहे, मोकळं सोडायचं आहे. ऑनलाईन सेशन असणार आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धा अटेंड करू शकता, लॅपटॉपवर सुद्धा अटेंड करू शकता. खूप साऱ्या मुलांचा खूप छान फीडबॅक या सेशनसाठी असतो, त्यामुळे नक्कीच हे सेशन जेवढे कोणी सबस्क्रायबर असतील तेवढ्या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या मुलांना या सेशनमध्ये नक्कीच घ्या. आता या सेशनची एक छोटीशी फी किंवा एक छोटीशी पावती आम्ही घेणार आहोत. म्हणजे या सेशनची फीज असणार आहे दोनशे रुपये आणि तुम्हाला हे दीड महिन्यासाठी हे सेशन एक दिवसाआड असणार आहे. याचा वार किंवा तारखा मी लवकरच डिक्लेअर करेन. तर तुम्हाला दोनशे रुपये फी ही का घेतलेली आहे, तर काही वेळेला खूप काही फ्री मिळतं, त्याची आपल्याला किंमत राहत नाही. तर ही किंमत राहण्यासाठी आपण जे काही करतो आहोत त्याची कुठेतरी किंमत मोजलेली आहे, त्यावेळेस आपण ते मनापासून करतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे ही सगळे पैसे किंवा हे जी काही सेवा आहे ही सगळी स्वामींच्या चरणी जाणार आहे, तर हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला हे सेशन आपली एक पावती किंवा आपल्या मुलाला घडण्यासाठी दिलेली एक स्वामींना भेट म्हणून हे सेशन असणार आहे. तर नक्कीच तुम्ही या सेशनचा लाभ घ्या, आपल्या मुलांना इथे बसवा, त्यांना खूप आनंद होईल. दिवसभर मुलं मोबाईल आणि टी व्ही, लॅपटॉप यामध्येच असतात, तर त्यामुळे या मोबाईलचा वापर या पद्धतीने करा आणि हे सेशन करून स्वामींना ओळखायला शिकवा. मुलं जेव्हा स्वामींच्या जवळ जातील तेव्हा बरेचशा गोष्टी त्यांच्या त्यांच्या सॉर्ट आउट व्हायला लागतील, त्यांना फोकस्ड मिळेल आणि लाईफमध्ये किंवा जीवनाला जीवनाला बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा नक्कीच बदलेल. तर हे सेशन नक्कीच अटेंड करा आणि मुलांना या सेशनमध्ये नक्कीच सहभाग घेऊ द्या आणि तुमच्या मुलांना यासाठी प्रोत्साहित करा. बघा तुमच्या मुलांमध्ये खूप छान बदल होईल. आपण जसे संस्कार वर्ग करतो किंवा आपण जसे उन्हाळी शिबिर करतो, समर कॅम्प्स करतो, त्याच पद्धतीने हा हा छोटासा स्वामींसाठी केलेला हा छोटासा बदल किंवा मुलांमध्ये होणारा बदल आणि पॉझिटिव्हली, सायंटिफिकली आणि आध्यात्मिक सुद्धा गोष्टी मुलांना अनुभवायला मिळतील. तर नक्कीच या दरबाराचा लाभ घ्या. या दरबारामध्ये खूप सुंदर गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. याचं एक तुम्हाला रूपरेषा मी सांगते की सर्वात प्रथम सगळ्यात आधी एक सुंदर प्रार्थना होणार आहे. त्यानंतर मुलांना मनाचे श्लोक, मनाचे श्लोक काय असतात, त्यातून नक्की या जीवनामध्ये आपल्याला काय मिळतं हे अगदी त्यांना आवडेल अशा भाषेमध्ये आम्ही एक्सप्लेन करणार आहोत. त्यानंतर मुलांचे हे श्लोक पाठ झाल्यानंतर जेव्हा मुलांमध्ये तो बदल होईल हे पालकांना आपोआपच दिसणार आहे. त्यानंतर स्वामींचं नामस्मरण ते कशा पद्धतीने व्हावं हे मुलांना कळणार आहे आणि त्यांच्याकडून दररोज ते होणार आहे. आणि जितकं स्वामींचं नामस्मरण होतं तितकं तुम्हाला माहितीच आहे त्यांची प्रचिती लवकरात लवकर येते. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण खूप सुंदर पद्धतीने आम्ही करून घेणार आहोत. तसेच याच्यानंतर चौदावा अध्याय आपला वाचून होणार आहे. प्रत्येक मुलाचा एक दिवसाआड चौदावा अध्याय त्यांच्या तोंडून जाणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांचं ते पाठ होणं, त्याचा अर्थ समजणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हेही होणार आहे. त्यानंतर मुलांना एक थोडंसं एंटरटेनमेंट होणार आहे आणि त्यानंतर मुलांकडनं अफर्मेशन्स केल्या जाणार आहेत. अफर्मेशन्स हा पार्टसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांना त्यांच्या लाईफमध्ये काय करायचंय याचं प्रॉपर अफर्मेशन आम्ही तयार करणार आहोत आणि ते प्रत्येक मुलाने जेव्हा तो म्हणेल, तो प्रत्येक दिवशी ते म्हणेल, त्यावेळेस तुम्हाला त्याचे सगळे गोल अचीव झालेले नक्कीच दिसून येतील. त्यामुळे अफर्मेशन हा पार्टसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. मुलं त्या ॲक्टिव्हिटीमध्ये इतके थकणार आहेत की त्यानंतर त्यांचं जे मेडिटेशन होणार आहे ते खूप आमूलाग्र बदल घडवणारं असणार आहे. त्यामुळे हे सेशन खूप छान होणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांना या सेशनमध्ये येण्यासाठी प्रोत्साहित करा. या सेशनची फीज अगदीच कमी आहे. इतके पैसे तर आपण मुलाला एखादा सिनेमा दाखवण्यासाठी सुद्धा खर्च करतो, पण त्यांचा एक ते दीड महिना तुमचा हा खूप महत्त्वाचा असणार आहे त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी. यातून जेव्हा ती बाहेर पडतील त्यावेळेस तुमची मुलं खूप वेगळी असणार आहेत. त्यामुळे दिवसातला एक ते दीड तास तुम्हाला द्यायचा आहे. महिन्याची फी तुम्हाला सांगितलेली आहे. असं दीड महिन्याचा किंवा दोन महिन्यापर्यंत सुद्धा हा क्लास चालू शकेल, पालकांच्या रिक्वायरमेंटनुसार हे असणार आहे.
तर नक्कीच या सेशनचा लाभ घ्या. तुमच्या शेजारी पाजारी सुद्धा मुलं असतील तर नक्की सांगा, कारण तुमच्या हातून ही स्वामी सेवा घडणार आहे. मुलं तयार होणार आहेत, भक्ती मार्गाला लागणार आहेत. आणि जी मुलं अजिबात मानत नाहीत किंवा त्यांना काहीच वाटत नाही त्यांना सुद्धा स्वामींचं स्वामींबद्दल आस्था निर्माण होणार आहे. तर नक्कीच तुमच्या मुलांच्या आयुष्यात हा बदल घडण्यासाठी हे काम मात्र नक्कीच करा. नक्कीच मला या सेशनसाठी किंवा या दरबारामध्ये तुमच्या मुलांचं ॲडमिशन घेऊन तुम्ही मला कन्फर्म करा. आणि जर तुमचं कन्फर्म असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुमचं नाव, ॲड्रेस, तुमच्या मुलाची माहिती आणि जे तुम्ही पेमेंट कराल त्याचा स्क्रीनशॉट नक्कीच पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.